तर नमस्कार, माझं नाव अभिजित जोशी. आज आम्ही खोडगावमध्ये आलो आहे आणि बघू शकता तुम्ही केळीची साईज आणि अ, शेतकरी जे आहेत शुभमराव मुळे हे आपल्यासोबत सध्या आहेत. आता त्यांना आपण अ, कसे काय त्यांनी अपसायटीचे फायदे घेतले हे त्यांच्याच अ, त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया. तर दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम बाळू मुळे, अं, राहणार खोडगाव.
हां. बरं. आणि तुमच्या केळीला आता किती दिवस झाले, किती महिने झाले कंप्लीट?
कंप्लीट आता हे नऊ दहा महिने होऊन राहिले. लागू ला- लागवणीपासून.
दहा महिन्याची यांची केळी आहे लावगणपासून. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यासोबत अपसायटी तुम्ही किती वेळ वापरलं सांगा?
ऑफसाईड डेली चालू आहे. महिन्यातून, हो, महिन्यातून त्याचा ड्रीपमधून चालू आहे, वरतून फवारणी सुरू आहे आणि आता घडावरी मारणं सुरुवात करतो आता एक दोन दिवसात.
डेली चालू आहे. अच्छा, बरं बरं बरं. तर अ, सर्वात पहिले त्यांनी ड्रिपमध्ये सुरुवात केली आहे अ, आणि त्यानंतर रेग्युलर पंधरा दिवसांनी ते ड्रिपमधून देत आहेत, अपसायटीचा वापर करत आहेत. आणि दादा, काय वाटते तुम्हाला, रिझल्ट कसे आहे आपल्या प्रोडक्टचे?
रिझल्ट चांगला आहे, चांगला, एकदम बेस्ट क्वालिटी आहे आणि फास्ट आहे, रिझल्ट चांगले आहे.
चांगलं आहे. बरं बरं. फास्ट आहेत.
हा,
बरं. आणि तुम्ही काय सजेस्ट करसाल शेतकऱ्यांना किंवा आपल्या प्रोडक्टबद्दल काय मत आहे तुमचं?
मी सजेस्ट करणार की सर्वांनी वापर घ्यावा सर.
सर्वांनी.
हा.
आणि स्वस्त आणि महागचं काय वाटते तुम्हाला, म्हणजे म, काय वाटते तुम्हाला, आपलं प्रोडक्ट स्वस्त वाटते की महाग वाटते? जसं तुमचं आता गळाची साईज वगैरे दिसून राहिली सध्या, याच्यावरून तुमचा काय अंदाज आहे?
अंदाज अं, सध्या महाग असलं पण आपली क्वालिटी पाहावं लागते ना आपल्याला, आपला रिझल्ट पाहायला लागतं ना.
हां, मग बरं
महाग जरी झालं तरी चालते, पण आपल्याला जर क्वालिटी देत असेल कमी टायमात तर महाग झाला तर काही नाही, चांगला आहे.
बरं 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 काही प्रॉब्लेम नाही. मग उत्पन्न तेवढं व हां, जर तुमचं एका कॅनमध्ये जर तुमचं दोन एक लाख रुपये उत्पन्न वाढत असेल तर मग तो महाग नाहीच आहे.
हा, उत्पन्न थोडं आपलं ग्रोथ होऊन जाते ना. हो, महाग नाही आहे.
मग तर ते आपल्याला आपल्या बजेटमध्ये प्रॉडक्ट पडला आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
तर हा स- गड बघू शकता तुम्ही, जवळपास एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ फण्या तुम्हाला याच्यामध्ये.
नऊ नऊ फण्या, दहा फण्या होत्या इकडे, दहा अकरा फण्या होत्या, खालच्या काढल्यात मी.
हां, त्यांचं मत आहे की अकरा फण्या होत्या आणि गडाला नऊ फण्या सध्या अवेलेबल आहे आणि तुम्ही पाहू शकता काय क्वालिटी आहे काय नाही.
हा.
तर अशा प्रकारे अपसायटीचे फायदे दादांनी घेतले आहे आणि आपण पण घेऊ शकता. Thank you.